नमस्कार, मी Vilas Avhad, आपण पाहताय AV9 Express. मित्रांनो, आपण सुरुवातीलाच हा व्हिडिओ बघितला असेल. हा व्हिडिओ भारतातला नाही, हा व्हिडिओ POK मधला आहे, जे पाकिस्तान व्याप्त काश्मीर मुझफ्फराबादमधील आहे. सुरुवातीला आपल्याला असं वाटत असेल की हे काश्मीरमधलं काही जुनं चित्र मी आपल्याला दाखवतोय का, तर असं नाही आहे. आता आपल्याकडं काश्मीरमध्ये 370 हटवल्यापासून अतिशय शांतता आहे आणि अशा प्रकारचं चित्र आता कधीच पाहायला मिळणार नाही याची सुद्धा खात्री आहे. आता हे आझादीचे नारे, हे भारताचे झेंडे, हे POKच्या राजधानी मुझफ्फराबाद विधानसभेच्या समोर तिथल्या लोकांनी आझादीचे नारे लावलेत. यांना पाकिस्तानपासून फारकत पाहिजे, यांना पाकिस्तानपासून आझाद व्हायचे, यांना आपल्या देशात म्हणजेच भारतात विलीन व्हायचे. खरं तर हा POKचा भाग हा पूर्णपणे भारताचा असून आजही तिथल्या ज्या काही लोकसभेचं स्ट्रक्चर असेल, विधानसभेचं असेल, मग जम्मू काश्मीरच्या विधानसभेमध्ये POKसाठी काही विधानसभेच्या जागा सोडलेल्या आहेत, तशाच लोकसभेमध्ये सुद्धा POKच्या काही जागा आजही तशाच सोडलेल्या आहेत. त्यामुळं POK हा जो काही आज पाकिस्तानकडं व्याप्त आहे, पण हा ॲक्च्युली भारताचा अभिन्न अंग आहे आणि तो काही दिवसातच भारताकडं विलीन होईल याची सुद्धा खात्री आता आपल्याला पटायला लागली.
त्यामुळं आजची तर परिस्थिती त्या POK मधली अशी आहे की तिथं मुझफ्फराबाद आणि या शहरांमध्ये सुद्धा पाकिस्तानच्या विरोधात एक उद्रेक तयार झाला आहे. या लोकांना आज दोन वेळचं खायला सुद्धा मिळत नाही, इथल्या मुलांना शिक्षण मिळत नाही. अक्षरशः 50% मुलं शाळेत सुद्धा जात नाही. त्यांना शाळा कशाला म्हणतात हे पाकिस्तानच्या POK मध्ये पाहायला सुद्धा मिळत नाही. आपलं अख्खं आयुष्य अंधारमय होते आणि आपल्या मुलाबाळांचं अक्षरशः वाटोळं होतंय, सत्यानाश होतोय. हे उघड्या डोळ्याने पाकिस्तानकडील असलेल्या POK मधील लोकांना पाहवत नाही. ही सगळी गोष्ट आहे. अगदी शेजारी भारतामध्ये असलेला जो काही काश्मीर आहे आणि इथं असलेला विकास आहे, मग नरेंद्र मोदींनी आता 2014 पासून 2024 पर्यंत 10 वर्षामध्ये नरेंद्र मोदींनी जम्मू काश्मीरचा जो काही विकास केलाय तो अफलातून आहे. उद्योग येतात आहे, शिक्षण आहे, रोजगार आहे, पर्यटन आहे आणि खेळाडूंसाठी सुद्धा एक पृष्ठभूमी तयार होते, मिलिटरीसाठी पृष्ठभूमी तयार होते. लोक देशातल्या या सगळ्या गोष्टींकडं आकर्षित होतात आहे. पाकिस्तान ज्या पद्धतीने जम्मू काश्मीरमध्ये आतंकवादी कारवाया करत होतं, त्याच्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात आता कमी आलेली आहे. कुठंतरी कधीतरी चुटपुट एखादी बातमी आपल्याला जम्मू काश्मीरची येत असते, अन्यथा आता जम्मू काश्मीरमध्ये कुठेही आपल्याला कर्फ्यू किंवा इंटरनेट बंद अशा बातम्यासुद्धा आपल्याला बघायला मिळत नाही. पूर्वी हप्त्यातून 4-5 वेळा तरी दगडफेक व्हायची, कुठंतरी रस्त्यावर लोक नमाज पाडायचे, पोलिसांवर दगडफेक, भारतीय सैन्यावर दगडफेक आणि याच्यातून नेहमी टकराव निर्माण व्हायचा. तेथं असलेल्या लोकांना भारतीय सेना किंवा पोलीस दुश्मन वाटायचे. आज अशी तशी परिस्थिती नाही आहे. देशातल्या लोकांना मिलिटरीविषयी आकर्षण तयार झाले. मिलिटरीचे लोक हे आपल्यासाठी सीमेवर दाखल असतात, त्यांच्याबद्दलचं प्रेमसुद्धा जम्मू काश्मीरच्या नागरिकांमध्ये तयार झाले. आता हे जे चित्रण आपण पाहिलं, खरं तर पाकिस्तानमध्ये आजची जी काही परिस्थिती आहे, आता हा POKचा तर भाग आहे, याच्या तर कधी विकास नावाचा कुणी प्राणीच आला नाही. पाकिस्तानची ऑलरेडी जो काही पाकिस्तानचा कराची किंवा इस्लामाबाद हे जे भाग आहे, इकडंच सुद्धा अक्षरशः लोक एक एक दाण्यासाठी आणि एक एक रोटीसाठी मोहताज आहे. आणि काश्मीर जे काही आपला जो काही भाग आहे POK पण व्याप्त त्यांच्याकडे, या भागामध्ये मुद्दाहून पाकिस्तानने विकाससुद्धा केलेला नाही. इथल्या लोकांना अक्षरशः त्यांनी फक्त आपल्याकडं नागावून ठेवलं आणि यांच्या विकासाच्या बाबतीत कुठलाही विचार केला नाही. हे लोक आता जागरूक झाले, त्यांना पण समजतंय की शेजारी आपल्याच काश्मीरमध्ये दोन तुकडे झाले. शेजारी जो काही भारताकडं असलेल्या काश्मीरमधला विकास आणि आपली काही दैनंदिन परिस्थिती, खरं तर तिथल्या लोकांना पण माहिती की आपला जो काही भूभाग आहे हा भारताचा आहे, पण आपल्याला बळजबरी पाकिस्तानने अडकून ठेवलेले, त्या लोकांवर अन्याय झालेला आहे. खरं तर 70 वर्षामध्ये किंवा 75 वर्षामध्ये 3-4 पिढ्या निघून गेल्या आणि पाकिस्तानच्या या मूर्खपणामुळं, नालायकपणामुळं तिथल्या नागरिकांवर हा अन्याय झाला. तिथले लोक अडाणी राहिले, कोणी लोक मरून गेले, तरी पण त्यांना तिथला विकास पाहायला मिळाला नाही. आज भारतीय तिरंग्याविषयी त्यांना आकर्षण तयार झाले, भारतातल्या सत्तेविषयी त्यांना आकर्षण तयार झाले. त्यांना सुद्धा असं वाटतंय की भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी एक दिवस हा POKचा भाग भारतामध्ये विलीन करतील आणि आपल्याला सुद्धा न्याय देतील, आपल्या भागाचा सुद्धा भारतासारखाच विकास करतील. जम्मू काश्मीरमध्ये आज लाल चौकामध्ये लोक क्रिकेट खेळतात ते, तिथं लाल चौकात जाऊन सेल्फ्या काढतात ते, मोठमोठ्याला चर्चा तिथं जाऊन करतात ते. लोक देशाच्या भारत माते की जयच्या घोषणा किंवा वंदे मातरमच्या घोषणा लाल चौकात ज्या जम्मू काश्मीरमध्ये आज देतात ते, तशी परिस्थिती मुझफ्फराबादच्या विधानसभेच्या समोर सुद्धा यावी अशा पद्धतीनं लोकांना वाटतंय.
आणि ही गोष्ट येण्याचं कारण असं की भारतामध्ये आता सध्या लोकसभेची निवडणूक चालू आहे आणि या एका रॅलीमध्ये देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी सांगितलं की POK हा भारताचा भाग आहे, तो भारताचा भाग राहील आणि भारतामध्ये त्याचं विलिनीकरण एक दिवस होईल. त्यामुळे कोणी असं समजू नये की POK आमचा आहे. POK हा भारताचा भाग आहे आणि त्याच्याविषयी कोणी गैरसमज पसरवण्याचं कारण नाही. POKच्या बाबतीत स्पष्ट नीती आहे भारताची की POK हा भारताचा भाग आहे.
पाक ऑक्यूपाई कश्मीर भारत का है, इसको कोई नहीं छीन सकता, भारत से कोई नहीं छीन सकता। पाक ऑक्यूपाई कश्मीर की इंच इंच भूमि भारत की है और वो भारत में रहनी चाहिए।
यामुळं सुद्धा तिथल्या लोकांना एक हायसं झालं की गृहमंत्र्यांनी आपल्याविषयी चांगली भावना व्यक्त केली. राजनाथ सिंगांनी पण सांगितलं की एक दिवस POKचा भाग भारतामध्ये विलीन होईल आणि हे नरेंद्र मोदीच करतील आणि इथला विकाससुद्धा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीच करतील, असा ठाम विश्वाससुद्धा संरक्षण मंत्री राजनाथ सिंगांनी सांगितला. याच्यामुळे
पाक अधिकृत कश्मीर में रहने वाले लोगों को भी अब लगता है पाकिस्तान हमारा विकास नहीं कर सकता है। विकास यदि कोई कर सकता है तो भारत ही कर सकता है, प्रधानमंत्री मोदी ही कर सकते हैं।
सुद्धा तिथले लोक अतिशय खुश आहे. ही गोष्ट आता लपून राहिलेली नाही. आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजी यांनी सुद्धा मुंबईमध्ये आल्यावर एका सभेमध्ये सांगितलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी जेव्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील, त्यांच्या तिसऱ्या टर्ममध्ये 6 महिन्यामध्ये POK हा भारताचा भाग होईल, भारतामध्ये विलीन होईल, यात आता कुठली शंका राहिलेली नाही. त्यामुळं अक्षरशः पाकिस्तानच्या काही नेत्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. पाकिस्तानमध्ये आज अशी परिस्थिती आहे की ते भारताकडं वर डोकून सुद्धा पाहत नाही. भारताच्या वर त्यांना 10 वेळा विचार करावा लागतो की भारतावर काही आपल्याला बोलायचं आहे का, कारण त्यांची परिस्थिती अतिशय अवघड आहे.
पाकिस्तानचे कधीही दोन चार तुकडे होऊ शकतात, अशी परिस्थिती आज पाकिस्तानची आहे. आणि POKच्या बाबतीत आता काही बोलण्याची फार काही गरज राहिलेली नाही. POK अगदी दिवसामध्ये भारताचा अंग तर होईलच, भारतामध्ये पूर्ण विलीन होईल. आणि पहिला जसा मेन भारताचा जो नकाशा आहे तो पूर्ण होईल अशी एक अपेक्षा आपल्याला वाटते. तूर्तास थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.